ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे हा श्री माधव रानडे, पुणे यांनी लिहिलेला लेख ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, लेखक श्री माधव रानडे. श्री क्षेत्र पावसची आठवण म्हणजे देसाई कुटुंबियांच्या अनंत निवास या माझ्या मनोमंदिरातील श्री स्वामींच्या आगमनानं पावन झालेल्या त्या वास्तूची आठवण, त्यांच्या वास्तव्यानं त्या मंदिरातील गाभारा बनलेल्या त्यांच्या खोलीची आठवण, त्यात सगुण रूपानं साकारलेल्या परब्रह्माची अर्थातच सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद यांची आठवण. माझा जन्म 25 सप्टेंबर 1939 रोजी माझे आजोळी पावसला अनंत निवासात झाला. माझ्या जन्माआधी 1935च्या फेब्रुवारीमध्ये स्वामी स्वरूपानंद अनंत निवासात आले. श्री स्वामींच्या पुण्यागमनानं पुनीत झालेल्या वास्तूत स्वामींच्या पवित्र छत्राखाली माझा जन्म झाला. सहज स्फुरणातून उच्चारल्या गेलेल्या त्यांच्यासारख्या वाचस्पतीच्या आशीर्वचनाने माझ्या आयुष्याची मुहूर्तमेढ रोवली. उन्हाळ्याच्या सुट्टीत दरवर्षी पावसला मामांच्या घरी जाणं हा माझा आवडता छंद. वडील रत्नागिरी जिल्ह्यात देवगड येथेच वकिली करीत असल्यानं आमच्या पावसच्या वार्षिक वाऱ्यांमध्ये काही विशेष अडचणही नसे. पावसला आमच्या मामांच्या म्हणजेच श्री देसायांच्या अनंत निवासामध्ये उन्हाळ्याच्या सुट्टीत तर समवयस्कांचा फारच मोठा गोतावळा असून जमून त्या गजबजत्या घराला एखाद्या संस्थानाचं रूप यायचं. त्यामुळे माझ्या मनावर मातुलगृहीचा पगडा आणि प्रेम यात वृद्धी झाली. घरातील सर्व स्वामींना अप्पा म्हणायचे. मला व माझ्या वडील बंधूंनाही लहानपणापासून वाचनाची ओढ.
त्यामुळं पावसच्या इतर गोष्टींबरोबर आप्पांच्या खोलीतली पुस्तकांनी भरलेलं कपाट हे मुख्य आकर्षण असायचंच. वैयक्तिकरित्या मला आणखी एका गोष्टीची ओढ असायची, ती म्हणजे आम्हा बालचमूंची चढ्या सुरातील सामुदायिक सांज आरती व पुढे आमच्या आईसाठी म्हणजे सौ रमाबाई उर्फ सौ बनुताई रानडेसाठी संकलित ज्ञानेश्वरी नित्यपाठ प्रकाशित झाल्यानंतर त्यातील ओव्यांचं ओटीवरील सामुदायिक वाचन. आम्हा मुलांना आप्पांचं आपल्या घरचं वास्तव्य म्हणजे फार मोठ्या खजिन्याची मालकी असल्याची भावना असायची. आप्पांची राहणी करणी मात्र अगदी सर्वसामान्यांसारखी. ते आम्हा मुलात मिसळायचे. एवढंच काय, मोकळ्या वेळात आंब्याच्या करंड्यांवर आपल्या सुबक हस्ताक्षरानं नावं देखील लिहायचं. आज हे आठवलं म्हणजे स्वामींच्याच अभंगातील अनंत ब्रह्मांडे साठविसी पोटी तोतू भक्तीसाठी विकलासी, स्वामी म्हणे देवा तुची विश्वंभर, भक्तांचा चाकर स्वये होसी, या ओळी डोळ्यापुढे उभ्या राहतात. मुलांच्याच उत्साहानं लोकसत्तेमधील कोडीही त्यांनी आमच्या बरोबर सोडवलेली मला आठवतात. पण त्यांची उत्तरही आम्हा मुलांच्या नावावर पाठवण्यामागची त्यांची भूमिका म्हणजे त्यांच्या ठाई रुजलेली उदासीन वृत्ती याची जाणीव मात्र आता होते आहे. अशा एका कोड्याच्या बक्षिसाचे 5 रुपये मला मिळाल्याचं मला आठवतंय. देसाई कुटुंबातीलच एक असल्याप्रमाणे ते राहत असत, पण कसे तर जळात कमळ तैसा उपाधित राहतो अलिप्त स्वामी म्हणे, याप्रमाणे सगळ्यांमध्ये असूनही सगळ्यांबाहेर कुटुंबातील सर्वांनाच त्यांच्याबद्दल अतिशय आदर होता आणि त्यांच्या शब्दाला सर्वजण मान देत. असामान्य अलौकिकत्व पण पराकोटीचं साधेपण याची अशी अभिन्नता आढळणं दुर्मिळच. घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालणारी आप्पांची दिनचर्या, त्यांचं अत्यंत वळणदार आणि सुबक हस्ताक्षर, त्यांचं वाचन, मनन, चिंतन, लेखन आणि निर्वैर वृत्ती या सर्व गोष्टी नकळतच माझ्या बालमनावर झालेल्या मौलिक संस्कारांच्या स्रोत आहेत.
पूज्य आप्पांचं घरातील अस्तित्व म्हणजे कोणत्याही संकटावरील रामबाण उपाय हे आम्हा बाळगोपाळांच्या मनातलं जणू समीकरणच बनलं होतं. एक लहानशी घटना आठवते. उन्हाळ्याच्या सुट्टीत बरीच मुलं एकत्र झाल्यावर बहुधा आम्ही सर्वजण एकत्र गप्पा मारीत बाहेरच्या अंगणात मोठ्या सतरंजांवर झोपायचो. एकदा आप्पा काही कारणास्तव समाधी मंदिराजवळील त्यांचे जन्मघरी गेले होते आणि जंगली वाघ फिरत असल्याची अफवा उठली होती. म्हणून आम्ही सारी मुलं गरमी वाटूनही माजघरातच गर्दी करून झोपलो. तिथेच झोपायचो माजघरात. जेव्हा ते परत आले त्या दिवशी संध्याकाळी अंगणातल्या झोपाळ्यावर बसून आम्ही मुलं गप्पा मारत होतो की आता आज रात्री अंगणात झोपायला काहीच हरकत नाही, कारण आता आप्पा परत आले, आता काय वाघाची भीती. त्या फुलासारख्या नाजूक देहयष्टीच्या परमपूज्य आप्पांचा केवढा आधार, केवढा विश्वास होता बालमनात. एके वर्षी आमच्या देवगडच्या शाळेत देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधियेल्या या ओळी वार्षिक निबंध लेखन स्पर्धेसाठी दिल्या होत्या. मी मार्गदर्शनासाठी आप्पांना पत्र लिहिलं. या ओळी हरिपाठातील असून त्याचा भावार्थ काय आहे हे कळवणारं त्यांचं उत्तर लगेच आलं. त्या माहितीच्या आधारे मी 3-4 पानी निबंध लिहून दिला आणि त्याला पहिलं बक्षीसही मिळालं. माझ्या वडिलांचा देवदेवतार्जन इत्यादींकडे कल नसला तरी आप्पांच्या बद्दल त्यांनाही पहिल्यापासून फार आदर. आमच्या घरी कधीही त्यांचा विषय निघाला की वडिलांच्या तोंडून त्यांच्याबद्दल जे आदरात्मक उद्गार निघायचे आणि त्यात कालपरत्वे होत गेलेला बदल हे आप्पांबद्दलची पूज्य भावना आणि अढळ श्रद्धा माझ्या मनात सहजच कशी बिंबली याचे दर्शक आहेत ते खालीलप्रमाणे. अरे आप्पा ना अत्यंत सरळ आणि सन्मार्गी माणूस हो, अतिशय सच्छील आणि सज्जन आहेत होते. आप्पा म्हणजे अत्यंत सत्पात्र सत्पुरुष आहेत, महान संत आहेत ते. बाबांनो, साक्षात्कारी स्वामी आहेत ते. आणि होता होता आमचे आप्पा माझ्या मानस मंदिरातील देवबाप्पा झाले. यानंतरचा पुढचा भाग आपण उद्याच्या वाचन भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.